नमस्कार बंधूंनो, येत्या 24 जून ते 30 जून या कालावधीत गोवा राज्यामध्ये वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये संपूर्ण जगभरातले प्रमुख हिंदुत्ववादी नेते, त्याचप्रमाणे विचारवंत, लेखक आणि संत महंत यांचा सहभाग असणार आहे. बांधवांनो, आत्ताच निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये एक वेगळं पण आपल्याला लक्षात आलं असेल की या निवडणुकीमध्ये पंजाबमधून अमृतपाल सिंग, त्याचप्रमाणे काश्मीरमधून रशीद इंजिनियर हे तुरुंगातून निवडणूक लढवून निवडून आलेले आहेत. बांधवांनो, जे खलिस्तानची भूमिका मांडतायत, जे भारतापासून वेगळं होण्याची काश्मीरमध्ये भूमिका मांडतायत, ते आता भारत विरोधी षडयंत्र करणारी लोक जर संसदेत जायला लागली तर ह्या देशातली लोकशाही अपयशी ठरते का किंवा ती संकटात येते का याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. गोवा राज्याच्या दृष्टीने बघितलं तर गोव्यात काँग्रेसचे जे खासदार निवडून आले विरियातो फर्नांडिस यांनी भूमिका मांडली की गोवा राज्यावरती आपलं जे संविधान आहे ते जबरदस्ती थोपलं. याविषयी काँग्रेस बोलायला तयार नाही की जे कालपर्यंत म्हणत होते संविधान धोक्यात येणार आहे. जर हा मुद्दाच असा आहे की जो ज्या गोमंतकातल्या क्रांतिकारकांनी गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला त्यांचा अपमान करणारा मुद्दा आहे आणि म्हणून या दृष्टिकोनातून आज अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा हिंदू राष्ट्राची चर्चा करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. जे हिंदू राष्ट्र जगाच्या पुढे आदर्श आणि एक विश्वास निर्माण करणारा असेल, जे वसुधैव कुटुंबकमची संकल्पना आणणारं असेल आणि म्हणून या अधिवेशनामध्ये याविषयी चर्चा केली जाईल, भूमिका ठरवली जाईल. आपणही या अधिवेशनामध्ये सहभागी होऊ शकता. ते hindujagruti.org या संकेतस्थळावरून याचं थेट प्रक्षेपण असेल, त्याचप्रमाणे हिंदू जागृती या यूट्यूब चॅनलवरून याचं थेट प्रक्षेपण असेल. आपणही हिंदू राष्ट्राचे समर्थक बनूया आणि या देशाला सुरक्षित हिंदूंसाठीची भूमी बनवून हिंदू राष्ट्र बनवूया, अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो. धन्यवाद.